नमस्कार. तर I T C मार्समध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेणार आहोत माती परीक्षण विषयी. माती परीक्षण का करावे आणि त्याचे फायदे काय? तर मित्रांनो, माती परीक्षण करणे फार आवश्यक आहे, कारण यामुळे जमिनीतील पोषक तत्वे, खनिजे, पी एच पातळी आणि इतर गुणधर्मांची माहिती मिळते. या माहितीच्या आधारावर योग्य खत आणि पिकांची निवड करता येते, ज्यामुळे उत्पादनात वाढ होते आणि जमिनीची सुपीकता देखील टिकून राहण्यास मदत होते. माती परीक्षणाद्वारे जमिनीतील आवश्यक पोषक तत्वे आणि खनिजांची पातळी समजते, जी पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असतात. माती परीक्षणाने पिकांसाठी योग्य खतांची मात्रा ठरवता येते, ज्यामुळे खतांचा अनावश्यक वापर टाळता येतो. जमिनीतील पोषक तत्वांच्या आधारावर योग्य पिकांची निवड करता येते, ज्यामुळे चांगले उत्पन्न मिळू शकते. माती परीक्षणामुळे जमिनीतील सुपीकता सुधारण्यास मदत होते, ज्यामुळे पिकांची वाढ देखील चांगली होते. योग्य खत आणि योग्य पिकांची निवड केल्याने पर्यावरणावर नकारात्मक परिणाम कमी होतात. योग्य खतांचा वापर केल्याने खर्चातही बचत होते आणि उत्पादनातही वाढ होते. आणि तसेच माती परीक्षणामुळे जमिनीचे आरोग्य सुधारण्यास मदत होते आणि ती सुपीक राहण्यासही मदत होते. चला तर मग आपणही आजच आपल्या जमिनीचे माती परीक्षण करून घ्या आणि आपल्या जमिनीची सुपीकता वाढवा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.